आणि राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटील यांच्या चाहत्यांसाठी, यांच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी ही एक आनंदाची बातमी फक्त महाराष्ट्र वनवर आम्ही देतोय. माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटील यांचा कोल्हापूरमध्ये पूर्णाकृती पूर्णाकृती पुतळा हा साकारला जातोय आणि हा पुतळा तब्बल नऊ फुटाचा आहे. हा पुतळा तासगावच्या मार्केट कमिटीमध्ये बसवला जाणार आहे. सातशे पन्नास किलो वजनाचा हा संपूर्णाकृती पुतळा हा असणार आहे आणि कोल्हापुरातले शिल्पकार संताजी चौगुले यांनी हा भव्य पुतळा साकारतायत. ते आर आर पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चेहऱ्याचं काम आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. महारा महाराष्ट्र वनच्या प्रेक्षकांसाठी याचा हा एक्सक्लुझिव्ह फर्स्ट लुक, ज्याला आपण फर्स्ट लुक म्हणूयात, तो फर्स्ट लुक हा महाराष्ट्र वनच्या प्रेक्षकांसाठी आपण एक्सक्लुझिव्ह आणलेला आहे. आपले कोल्हापुरातले रिपोर्टर सतीश सतेज आहुनकर आपल्याबरोबर आहे. सतेज, एकूणच आबा जे महाराष्ट्राचे लाडके आबा आहेत, या आबांचा पूर्णाकृती पुतळा हा कोल्हापूरमध्ये उभारला जातोय. सातशे पन्नास फूट वज सातशे पन्नास किलो वजनाचा हा जो पुतळा आहे हा नेमका कशाचा बनवला गेला आहे, हा कधीपर्यंत पूर्ण होईल आणि आपण आता त्याचा फर्स्ट लुक सगळे बघतो, पण हा फर्स्ट लुक म्हणजे ज्याला आपण म्हणतो की तो त्यांच्या घरच्यांना दाखवण्यात आला का, तो पास करण्यात आलेला आहे का, आणि हा या पुतळ्याचं अनावरण साधारणतः कधी होईल? कारण तमाम जे आबांवर प्रेम करतायत, आबांचे जे चाहते आहेत, त्यांच्यामध्ये आता ही उत्सुकता नक्कीच वाढलेली आहे. काय सांगशील?
नक्कीच सुहास सर, माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आहेत हे आर आर पाटील यांचा पूर्णाकृती पुतळा बनवायचं काम कोल्हापुरात सुरू झालं आहे. शे या गावचे रहिवासी असणारे शिल्पकार आहेत संताजी चौगुले यांनी हा पुतळा बनवायला सुरुवात केलेली आहे. जो आपण फर्स्ट लुक दाखवतोय हा खूप एक्सक्लुझिव्ह आहे. याच्या संदर्भात आम्ही जेव्हा संताजी चौगुलेंना विचारलं तर त्यांनी हा पुतळा जो आहे तो नऊ फूट उंचीचा आहे आणि सातशे पन्नास किलो वजनाचा हा साधारणतः होऊ शकतो. यासाठी विविध धातू आणि ब्रॉन्झ वापरण्यात येणार आहे. या पुतळ्याचं जे संपूर्ण काम आहे हे एक्टिव्ह आहे. याचा चेहऱ्याचं काम आता जवळपास पूर्ण होत आलेलं आहे आणि या जानेवारी दोन हजार सतराच्या एंड अखेर हा पुतळा पूर्ण होणार आहे. आणि हा जो पुतळा आहे हा तासगावच्या जो त्यांचा मार्केट कमिटी आहे या मार्केट कमिटीत बसवला जाणार आहे. त्यामुळे जे आर आर पाटील साहेबांचे जे चाहते आहेत किंवा जे इतर राष्ट्रवादी नेते आहेत त्यांच्यासाठी तो खूप आनंदाची बाब असणार आहे, गावकऱ्यांसाठी खूप आनंदाची बाब असणार आहे. आणि हा फर्स्ट लुक आहे, हा एक्सक्लुझिव्हली आपण महाराष्ट्र वनच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. जानेवारीत हा पुतळा साधारणतः पूर्ण झाल्यानंतर फेब्रुवारीत याची तारीख ठरणार आहे. आणि हा पुतळा पुतळा कसा असावा, काय असावा, हा हा याच्या संदर्भात आर आर पाटील साहेबांचे जे घरचे जे सगळे लोक आहेत, इतर जे घरचे मंडळी आहेत यांना देखील दाखवलं जाणार आहेत. काही आर आर पाटलांचे विविध पोजमधले फोटोग्राफ्स आहेत, हे संताजींना देण्यात आलेले आहेत आणि संताजी हे फोटोग्राफ्सद्वारे हे जे शिल्प आहे हे साकारत आहेत. खूप सुंदर आणि रेखीव असं शिल्प बनणार आहे असं संताजींनी सांगितलेलं आहे. आणि जानेवारीच्या एंड अखेर हा पुतळा पूर्ण होणार आणि फेब्रुवारीमध्ये तो आर आर पाटील साहेबांच्या कुटुंबियांना हस्तांतरित केला जाणार आहे. सुहास सर.
अगदी अगदी बरोबर आहे सतेज, तू दिलेल्या या माहिती माहितीबद्दल thanks. आपण बघतोय की अगदी हुबेहूब म्हणजे आबांची जणू काही आपल्याला आठवण यावी, जणू आबा आपल्या समोर उभे आहेत, इतका हुबेहूब पुतळा हा कोल्हापुरातले शिल्पकार संताजी चौगुले यांनी हा ते साकारतायत आणि याचा फर्स्ट लुक हा महाराष्ट्र वनच्या प्रेक्षकांसाठी आपण दाखवतोय. आणि खरोखरच आबांवर जे प्रेम करतायत, आबांचे जे कार्यकर्ते आहेत, आबांचे जे चाहते आहेत, या चाहत्यांसाठी इवन राष्ट्रवादीचे जे सगळे नेते आहेत यांच्यासाठी हा निश्चितच एक आनंदाची गोष्ट आहे. आणि आत्ताच आपल्याला सतेजनी जी माहिती दिलेली आहे की जानेवारीपर्यंत साधारणतः या पुतळ्याचं सगळं पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्ण होईल आणि फेब्रुवारीमध्ये याची तारीखही निश्चित करण्यात येईल.